महादेवराव, तुम्ही नाही दिसत, सासऱ्याच्या घरी कार्यक्रम आहे. महादेवराव म्हणायचे, नाही बा, आम्हाला तर काही माहीत नाही सासऱ्याच्या घरी कार्यक्रम आहे. मग अशा प्रकारे काही काही वेळेस तुम्हाला अनुभव आहे, साऱ्या गावात एखाद्या वेळेस दिंडीचं एखाद्या जेवण असते एखाद्याच्या घरी, तुम्हाला अनुभव आहे. सर्व गावामध्ये एखाद्याच्या घरी निमंत्रण असतं, जेवण असतं. जेवण असल्याच्या नंतर एखाद्या सोबत जर पटलं नाही, पटलं नसल्यावर सर्व गावात निमंत्रण असते, पण नेमकं त्याच घरी निमंत्रण नसते. आणि निमंत्रण नसल्यामुळे जर त्या घरापासून यायचं असलं तरी गावातले काही काही असे खोसड माणसं असतात, आपल्या भागात कमी आहे, काही काही भागातले असे खोसड माणसं त्याच्या घराजवळ उभे राहतात, तुम्हाला नाही वाटतं निमंत्रण, जेवायला चला ना. ते म्हणते जाणं तू घेऊन जा सर्व गावात शेजारी पेजारीने भांडे घेऊन जा, तुले सकाळी होते, तू मला खाऊन विचारतो जेवायला चालत नाही का म्हणून, तुला माहीत आहे ना आमचं त्याचं पटत नाही, मग तू का आम्हाला जेवायला चालले का नाही का, गेले नाही का जेवायले, काहून आमच्या घरी काय सरलं का, आमच्या घरचं अनाज पाणी देत आहे ना सरकार आम्हाला, नाही का, असा विषय होऊन जाते. मग हे सर्व जायचे महादेवाजवळ, अहो महादेवरावजी तुम्ही नाही येत का, तुमची सती नाही, असं म्हणता म्हणता महादेवाने सांगितलं नाही माझी इच्छा नाही, साधे भोळे बिचारे काही म्हणायचे नाही. मग हे सर्व सतीले समजलं.